जंगली रमी पे आओ ना महाराज. नाही नाही, मी काय आज या रमी फमीचे प्रमोशन करत नाहीये आणि हा मोबाईलवर जुगाराचा खेळ खेळणं चुकीचंच आहे, पण हा खेळ खेळणं ते देखील विधानभवनात हे बरोबर वाटतंय आपल्या राज्याच्या कृषी मंत्री manikrao kokate यांना. अगदी बरोबर ऐकलात, विधानभवनात आपल्या राज्याचे कृषी मंत्री मोबाईलमध्ये पत्ते खेळतायत. त्यांचा हा धक्कादायक व्हिडिओ स्वतः राष्ट्रवादीचे नेते रोहित पवार यांनी व्हायरल केला असून ज्या राज्यात रोज आठ शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात त्या राज्याचे कृषी मंत्री रमी खेळण्यात व्यस्त असल्याचं रोहित पवारांनी समोर आणलंय. नक्की हे प्रकरण काय आहे, त्यांचा कोणता व्हिडिओ समोर आलाय, काय आहे संपूर्ण घटना, ही मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर सांगणार आहे सगळी माहिती. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा PrimeTime Maharashtra, कारण असे घडामोडी आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. वाटलं होतं आपल्या राज्याचे मंत्री आमदार हे महाराष्ट्र विधिमंडळात जनसामान्यांचे प्रश्न मांडायला जातात, पण नाही, हा पावसाळी अधिवेशन त्या जनसामान्यांच्या प्रश्नांपेक्षा नको त्या कारणांमुळे जास्त गाजताना दिसतोय. आपण या अधिवेशनात विधानभवनात झालेली मारामारी हाणामारी पाहिली आहे, लोकशाहीच्या मंदिरात घडलेली अत्यंत संतापजनक अशी ती घटना पाहिली आहे. त्या अगोदर लुंगी आणि बनियानवर कॅन्टीनच्या कर्मचाऱ्यांना झालेली हाणामारी पाहिली आहे आणि त्याच्याही अगोदर पैशाने भरलेली बॅग पाहिली आहे. म्हणजे या अधिवेशनादरम्यान काय काय नाही पाहिलंय ते विचार. पण याच्या सगळ्याचा कळस काय, तर कृषी मंत्री, राज्याचे कृषी मंत्री अधिवेशनात बसून पत्ते खेळत आहेत. आजच म्हणजे वीस जुलैला राष्ट्रवादीचे रोहित पवार यांनी एक व्हिडिओ शेअर केला, त्यात राज्याचे कृषी मंत्री manikrao kokate हे सभागृहात जंगली रमी खेळत असल्याचं त्यांनी दावा केला. पुढे त्यांनी ट्विटमध्ये म्हटलं, जंगली रमी पे आओ ना महाराज, सत्तेतल्या राष्ट्रवादी गटाला भाजपला विचारल्याशिवाय काहीच करता येत नाही, म्हणूनच शेतीचे असंख्य प्रश्न प्रलंबित असताना आणि राज्यात रोज आठ शेतकरी आत्महत्या करत असताना काही कामच नसल्याने ही अशी कृषी मंत्र्यांवर रमी खेळण्याची वेळ येत असावी. पुढे रोहित पवार यांनी लिहिलं, रस्ता भरकटलेल्या या मंत्र्यांना आणि सरकारला पीक विमा, कर्जमाफी, भावांतरची मागणी करणाऱ्या शेतकऱ्यांची कभी गरीब किसानों की खेती पर भी आओ ना महाराजची ही अर्थ आर्त हाक जी आहे ती ऐकू येईल का, असा प्रश्न देखील त्यांनी त्यांच्या ट्विटमधून रोहित पवारांनी विचारला. आता या ट्विट नंतर नक्कीच कृषी मंत्र्यांनी त्यांना त्यांचे पद हे ओसाडगावची पाटीलकीच वाटते, तो व्हिडिओ जो ट्विटमध्ये दिसतोय त्यामुळे ती ही जी ओसाडगावची पाटीलकीच वाटते हे त्यांनी अगोदर वक्तव्य केलं होतं, ते आता त्यांनी चांगलंच अंगीकारलंय असं दिसून येत आहे.
जर अशा मंत्र्यांना त्यांच्या पदभाराचा सन्मान राहिले सन्मान राहिलेला नाहीये, मग त्यांना त्या पदावर अजूनही का ठेवलंय हाच मोठा प्रश्न आहे. या प्रकरणावर आता विविध प्रतिक्रिया विरोधी पक्षाकडून देखील येऊ लागल्यात, ज्यात manikrao kokate यांना चांगलंच टार्गेट केलं जात आहे. सुषमा अंधारे यांनी ट्विट करत म्हटलं,
की विधिमंडळाच्या सभागृहामध्ये चक्क रमी सर्कल खेळताना कृषिमंत्री दिसतात. मुळात सभागृहाचं अधिवेशनीय कामकाज चालण्यासाठी प्रति सेकंद चार हजार सातशे रुपये एवढा खर्च येतो असे माध्यमांकडून कळते. हा पैसा हा महाराष्ट्राच्या जनतेच्या खिशातला पैसा आहे. लोकांनी घरपट्टी, नळपट्टी, पाणीपट्टी वेगवेगळ्या प्रकारचे कर भरले, त्या कराचा पैसा आहे, ज्या पैशातनं जनतेच्या प्रश्नांवर चर्चा होईल असे आम्हाला वाटते. मात्र ही चर्चा होण्याच्या ऐवजी जर तिथे मंत्री महोदयच ऑनलाईन रमी सर्कल सारखा खेळ खेळत असतील तर गंभीर आहे. अशी काय अपरिहार्यता असेल बरं अजितदादांची, शिंदेंची किंवा देवेंद्र फडणवीसांची की त्यांना अशा लोकांना उमेदवाऱ्या द्याव्या लागतात आणि निवडून आल्यावर अशा लोकांची मंत्रिपदावर वर्णी लावावी लागते.
ठाकरेंच्या सेनेचे नेते संजय राऊत यांनी देखील त्यांची प्रतिक्रिया दिली असून त्यांनी काय म्हटलंय आपण पाहूया.
तीन महिन्यामध्ये महाराष्ट्रात साडेसहाशेच्या वर शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. परवा तर दोन शेतकरी लातूरवरून मुंबईला चालत आले त्यांच्या प्रश्नांसाठी. त्यांना भेटायला, त्या शेतकऱ्यांना भेटायला आमच्या कृषीमंत्र्यांना वेळ नाही. गेल्या काही काळातली कृषीमंत्र्यांची विधानं पहा. अशा कृषीमंत्र्यांना किंवा अशा आमदारांना कृषीमंत्रीपद देऊन सरकारने काय महाराष्ट्राला कोणतं असं योगदान दिलं आहे शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये? कोणी कोणाचे व्हिडिओ पैशाच्या पेट्यांबरोबर येतात, बॅगांबरोबर येतात, कोणी रमी खेळताय, कोणी आमदार निवासात मारामाऱ्या करताय, कोणी आमदार विधानभवनात मारामाऱ्या करताय. ही महाराष्ट्राची परिस्थिती आहे. ज्या कृषीमंत्र्यांचं नाव तुम्ही घेताय, माझ्या माहितीप्रमाणे अमित शहा यांनी ज्या चार मंत्र्यांना डच्चू देण्याचं सुचवलेलं आहे त्याच्यामध्ये त्यांचंही नाव आहे. अमित शहानी चार ते पाच मंत्र्यांना वगळण्याच्या संदर्भातल्या सूचना मुख्यमंत्र्यांना केलेल्या आहेत, एकनाथ शिंदे यांनाही केलेल्या आहेत त्यांच्या मंत्र्यांसंदर्भात. आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे जी काही नावं आहेत त्याच्यामध्ये संबंधित कृषी मंत्र्यांचं नाव असल्याची माझी पक्की माहिती आहे.
अशा आमदारांना कृषिमंत्री पद देऊन सरकारने महाराष्ट्रासाठी असं काय योगदान दिलंय असा प्रश्न राऊतांनी विचारला असून अमित शहा चार मंत्र्यांना डच्चू देणार आहेत, त्यातच एक manikrao kokate आहेत असा खुलासा देखील त्यांनी आता राऊतांनी या त्यांच्या व्हिडिओच्या माध्यमातून केलाय. राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी तर त्यांच्या या पत्त्यांच्या खेळावरून कोकाटेंची डायरेक्ट जाहिरातच बनवली. ही बघा ती जाहिरात तुम्हाला स्क्रीनवरती दिसेल. शेतकऱ्यांनो विसरा हमी खेळा रमी म्हणत रमी मास्टर कृषी मंत्रीचा टॅग त्यांनी कोकाटेंना दिलाय. पण महायुतीचे नेते या सगळ्यात विरोधकांकडून ही टीका होत असताना महायुतीचे नेते शिंदे गटाच्या शिवसेनेचे नेते प्रताप सरनाईक यांनी तर कहरच केला. कोकाटेंची पाठराखण करत त्यांनी हसत हसत मिश्किल वक्तव्य केलं. ते म्हणाले, अभिनेता आमिर खान, शाहरुख खान सगळेच रमी खेळतायत, रम्मी आता चांगला खेळ म्हणून खेळला जातोय असं त्यांनी म्हणजे प्रतापराव सरनाईक सरनाईकांनी म्हटलेलं आहे. आता या संपूर्ण प्रकरणात वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत आहेत. काही युजर्स देखील प्रतिक्रिया देत आहेत त्यांचे सोशल मीडियाच्या माध्यमातून. त्यामध्ये म्हटलं गेलंय की माणिकराव यांना कोणी कृषी मंत्री केलंय, हा तर रमी मंत्री आहे असं कोणतरी म्हणतंय आणि कुणी म्हणतंय हे रमी नव्हे सॉलिटेअर हा खेळ आहे. म्हणजे हा जो गेम आहे सॉलिटेअर हा ऑफलाईन खेळला जातो. कुठेतरी असं देखील म्हटलं जातं की विधानभवनामध्ये तेवढी रेंज वगैरे नसते, त्यामुळे ऑनलाईन गेम खेळणं कठीण आहे. म्हणून इथे युजर म्हणतोय की हा रमी नाही आहे तर सोलिटेअर हा खेळ आहे. सोलिटेअर देखील एक पत्त्यांचाच खेळ आहे. काही युजरने तर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना टॅग करून देखील प्रश्न विचारले. त्यातच हा युजर म्हणतोय तुम्ही शेतकऱ्यांची मजा घेत आहात का, म्हणजे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना टॅग करून विचारतोय तुम्ही शेतकऱ्यांची मजा घेत आहात का, विधिमंडळात तुम्हाला जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी बसवलंय ते सुद्धा आमच्याच पैशाने आणि तुम्ही मात्र मस्त मजा मारताय, लाज वाटू द्या, असले दीड शहाणे मंत्री झालेत असं म्हणत त्यांचा संताप जो आहे ते प्रत्येक युजर जो आहे तो वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या अँगलने व्यक्त करतोय. एक जण तर म्हणाला कुणी तंबाखू चोळतंय, कुणी रम्मी खेळतंय, कुणी मारामारी करतंय, अरे काय फालतूगिरी लावले, फुकट निवडून आलेल्यांना काय किंमत कळणार आमदारकीची, लाज वाटते या लोकांची आम्हाला, आता राजीनामा व्हायलाच हवा. अशा प्रकारे विविध प्रतिक्रिया जे आहेत manikrao kokate यांनी जे विधानभवनात केलंय त्यामुळे सगळीकडूनच संताप आता व्यक्त केला जातोय. कर्जमाफीचा मुद्दा ज्वलंत असताना या कोकाटेंनी स्वतःचे हात वर करून सगळ्या जबाबदाऱ्या उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांवर झडकवून झडकवून टाकल्यात. ते म्हणतायत की हा सगळा जो निर्णय आहे तो मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडे आहे, मी यामध्ये काहीच करू शकत नाही असं त्यांचं म्हणणं आहे कोकाटेंचं. विधानभवनात पत्त्यांचा खेळ खेळण्याच्या गोष्टी त्यामुळे त्यांनी सुरू केल्यात आणि अशाच जर गोष्टी सुरू राहणार असतील तर शेतकऱ्यांच्या वाट्याला निव्वळ अपमान येणार आहे. त्यांनी जे अगोदर वक्तव्य केले आहे त्यानुसार फक्त निव्वळ अपमान येणार आहे असा प्रश्न आता सगळीकडूनच व्यक्त केला जातोय. या संपूर्ण प्रकरणावर तुमचं मत काय आहे तुम्ही देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.